महाराजांना माझा सादर प्रणाम आणि सर्वांना जय जिनेंद्र. मी सर्वप्रथम मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल व मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी वीर सन्मतीदास सेवा संस्थेचं व Veeracharya Academy चं मनापासून आभार मानतो. माझं नाव पंकज माणिक मलीकवाडे आहे. माझं गाव जुने दानवाड. माझं शिक्षण 10वीपर्यंत दत्तवाडमध्ये झालं. 11वी व 12वी माझी कुरुंदवाडला झाली व माझे उच्च शिक्षण इंजिनिअरिंगमध्ये, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे आणि मी ते कर्नाटकात जमखंडी या ठिकाणी केलेलं आहे. मी 2021ला माझ्या MPSCच्या प्रवासाची सुरुवात केली. त्यावेळी मी जैन बोर्डिंगला होतो. मला कोणतंही गायडन्स नव्हतं, काही नव्हतं. मी गेलो डायरेक्ट बोर्डिंगवर गेलो. त्यामुळं मला माझे 6 महिने गायडन्स नसल्यामुळं पूर्णपणे वाया गेल्यासारखी गेली. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, जोपर्यंत तुम्ही कोणतंही चांगलं गायडन्स घेतल्याशिवाय किंवा तुमच्या आयुष्यात एक कोणता तरी चांगला मेंटर असल्याशिवाय तुमच्या आयुष्याची बराच म्हणजे तुमच्या आयुष्याचा जास्तीचा टाईम हा असाच वाया जाणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, कोणताही एक गायडन्ससाठी किंवा तुमचं कोणताही एक मित्र असेल तर त्याला खरंच त्याला जाऊन अप्रोच करा. त्यामुळे काय होईल, तुमचा जो वाया जाणारा वेळ आहे तो वाचेल. त्यानंतर मी पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर तिथं मला कळालं की बाहेरचा खर्च काय आहे, त्यानंतर तिथं जेवणाचे हाल काय होतात. आणि आता मी ज्यावेळी इथे आलो या संस्थेत, त्यानंतर मी इथं पाहिलं की या संस्थेनं जे तुम्हाला दिलेलं आहे ते खरंच म्हणजे पैशात मोजता न येण्यासारखं आहे. का म्हणजे इथं तुम्हाला जैन धर्माची जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा तुम्हाला मिळते. ही पॉझिटिव्हिटी तुम्हाला पुण्यात जावा किंवा दिल्लीला जावा कुठेही भेटणार नाही. त्यानंतर मी माझा प्रवास सांगण्यापेक्षा आता नवीन जे मुलं अभ्यास करणार आहेत त्यांच्यासाठी एक 2-3 गोष्टी सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मी पहिला सांगितलं, जर गायडन्स जर नसेल तर तुम्ही 7-8 वर्ष जो तुमचा अभ्यास करणार आहे तो डायरेक्शनलेस असेल पूर्णपणे आणि तुमची प्रीसुद्धा निघेल की नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे कोणता जरी एक गाईड असेल किंवा मेंटर असेल आणि त्याला तुम्ही अप्रोच करून तो जो सांगेल त्यानुसार गेला, कारण तो काय करत असतो, तो त्याच्या चुका त्याने जे केलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगत असतो, त्यामुळे तो टाइम तुमचा वाचेल. त्यानंतर दुसरं म्हणजे बऱ्यापैकी मुलं आम्हाला विचारतात, मला असू दे, प्रतीकला असू दे, प्रांजली दीदींना असू दे, विचारतात की तुम्ही किती तास अभ्यास करत होता काय. मग आता जे ज्यांची ज्यांची पोस्ट निघाली आहे ते काय करतात, पोस्ट निघाल्यानंतर काय किती पण फेका काय फेका सगळंच खरं वाटतं. मुलं सांगतात 17 तास, 18 तास, 20-20 तास अभ्यास केलो, झोपत नव्हतो. पण असं काही गरजेचं नाही आहे, कारण आम्ही सगळ्यांनी मिळून अभ्यास केला आहे, आम्हाला माहीत आहे. तुम्ही जेवढा अभ्यास प्रोडक्टिव्ह कराल तेवढं तुमचं उपयोगी आहे. ते 7 तास असू दे, 8 तास असू दे किंवा 10 तास असू दे, जर तो अभ्यास प्रोडक्टिव्ह नसेल तर तुम्ही 17 तास केला तरी तो वायाच जाणार आहे.
कारण तुमचा फोकस जर त्या अभ्यासात नसेल आणि तुम्ही जर काय वाचताय हेच जर तुम्हाला माहीत नसेल तर त्या अभ्यासाचा काहीच उपयोग नाही. कारण ही एक्झाम आहे, तुम्ही जो अभ्यास करालाय त्याचं ॲप्लिकेशन तुम्हाला यायलाच पाहिजे. तो जर येत नसेल तर तुम्ही 17 तास 18 तास अभ्यास करून काहीही उपयोग नाही. दुसरी गोष्ट अनेक काय, किती पुस्तकं वाचावी, काय वाचावी. आता आपल्याला ही एक्झाम क्रॅक करायची, त्यामुळे आपल्याला एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आता प्रत्येक सब्जेक्टसाठी, आता हिस्ट्री घ्या, जिओग्राफी घ्या, हजारो पुस्तकं आहेत. हिस्ट्रीसाठी हजारो आहेत, जिओग्राफीसाठी हजारो आहेत, असं प्रत्येक सब्जेक्टसाठी हजारो पुस्तकं आहेत. मग तुम्ही ते सगळं वाचत बसणार आहे का? तर नाही. का आपल्याला PhD करायची नाही. आपल्याला काय एक्झामला जे क्वेश्चन येणार आहेत ते क्वेश्चन आपण कसं टॅकल करू शकतो आणि ते कोणत्या ट्रस्टेड रेफरन्समधून येतात ते आपल्याला केलं तरी बास आहे. परत एकदा मला इथं बोलून माझा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.